मी ख्राईस्ट कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्स शिकवते. आता तरी तिचे प्रश्न थांबतील असं मला वाटत होतं, पण ते खरं नव्हतं. अरे वा, कॉम्प्युटर्स! आजकाल तर कॉम्प्युटर नाही असं ठिकाणच नसेल. पुढे कधीतरी तर असाही दिवस उजाडेल की ज्याला कॉम्प्युटरची माहिती नसेल त्याला अशिक्षित म्हणतील. तुम्हाला काय वाटतं? वेगवेगळे प्रश्न विचारून मला पुन्हा पुन्हा संभाषणात ओढण्याच्या तिच्या कौशल्याचं मला नवल वाटलं. कॉम्प्युटरचं शिक्षण आपण नक्की कशाला म्हणतो त्यावर ते अवलंबून आहे. मी एखाद्या मॅनेजमेंट कन्सल्टंटसारखं उत्तर दिलं. तिने मात्र यावर लगेच भाष्य केलं. मला वाटतं शिक्षण आणि ज्ञान यात काही फरक आहे. नुसतं शिक्षण घेणं याचा अर्थ एखाद्या विषयाची माहिती करून घेणं, पण त्या विषयाचं ज्ञान आहे याचा अर्थ जे काही आपण शिकलो ते नीट समजलं असा अर्थ होतो. तुम्हाला माझी ही व्याख्या कशी वाटते? या मुलीला काय म्हणावं तेच मला समजेना. एव्हाना ट्रेन बंगलोर शहर सोडून बाहेर पडली होती व तुमकूरकडे निघाली होती. बाहेरचं दृश्य अत्यंत रमणीय होतं. पावसाळा नुकता संपला असल्यानं तळी काठोकाठ भरली होती. हवा प्रसन्न होती. एअर कंडिशनिंगची किंवा पंख्याची गरज भासत नव्हती. शेतात स्त्री पुरुष कामं करताना दिसत होते. गुरं चरत होती. आभाळाच्या पार्श्वभूमीवर पर्वतरांगा दिमाखात उभ्या होत्या. दुपार असूनही सूर्याचा ताप जाणवत नव्हता. ही मुलगी जर अशीच सतत बोलत राहिली तर प्रवासातील उरलेले सहा सात तास कसे काय काढायचे असा मला प्रश्न पडला. मी दमले असून मला विश्रांतीची गरज आहे व थोडा एकांत हवा आहे असं तिला स्पष्टच सांगितलं तर? पण का कोण जाणे, असं स्पष्ट सांगणं मला काही जमेना. ती इतकी निरागस दिसत होती. ती उत्साहानं नुसती सळसळत होती. तिच्या चेहऱ्यावर मनमोकळे भाव होते, उत्सुकता होती. माझ्या विद्यार्थ्यांसारखीच ती दिसत होती. अखेर मी एक प्राध्यापिका होते. मी तिला असं कसं सांगणार? त्यामुळे मी नुसती हसले. हसणं ते प्रकृतीला चांगलं असतं, ती तरुण मुलगी शांततेचा भंग करत म्हणाली. तुम्ही हसलात की जगही तुमच्याकडे बघून हसतं, पण तुम्ही रडता तेव्हा मात्र तुम्ही एकटे असता, खरं की नाही? वा, छान सुविचार आहे, मी म्हणाले. आता आपल्याला झोप मिळणार नाही अशी मी मनाची तयारी केली होती. हो, पण हे वाक्य माझं नाही काही, तो अमिताभ बच्चनचा डायलॉग आहे. तुम्हाला अमिताभ आवडतो? मला वाटलं हिला जरा आश्चर्याचा धक्का द्यावा म्हणून मी म्हटलं, नाही, मला ऋत्विक रोशन आवडतो. हो, तो काय देखणा आहे. क्षणार्धात अमिताभला विसरून ऋत्विकचं कौतुक तिनं सुरू केलं. ऋत्विक देखणा दिसतो कारण त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा बुजरा बुजरा भाव आहे.
जर एखाद्या तरुणाच्या किंवा तरुणीच्या चेहऱ्यावर असा लाजरा भाव नसेल तर ते भावशून्य दिसतात. अक्षयच्या चेहऱ्यावर पण असाच एक बुजरा भाव आहे, नाही का? कुठला अक्षय? या सर्व वेळ मीच तिच्या प्रश्नांची उत्तर देत होते. आता पहिल्यांदाच मी तिला एक प्रश्न विचारला. त्या संपूर्ण संभाषणात मी नकळत ओढली गेले होते. संभाषण हे एखाद्या भोकासारखं असतं. हवं असो वा नसो, त्यात आपण ओढले जातोच. तुम्हाला अक्षय नाही माहिती? अक्षय खन्ना, अक्षय कुमार नव्हे. अक्षय खन्ना हा विनोद खन्नाला त्याच्या पहिल्या बायकोपासून झालेला मुलगा. त्याने तालमध्ये ऐश्वर्या रॉयबरोबर काम केले आणि अक्षय कुमारचं नुकतंच ट्विंकल खन्नाशी लग्न झालं. फिल्म इंडस्ट्रीचं तिचे इतकं सखोल ज्ञान पाहून मला नवल वाटलं. सकाळपासून माझं डोकं जरा दुखत होतं, ते आता परत ठणकू लागलं. या सततच्या बोलण्यामुळे तर नसेल ना? मी नुसता एक प्रश्न विचारला तर त्यावर हिची एवढी बडबड. मग आता हुबळीला पोचेपर्यंत काय होणार? तिथं मला काही काम करणं तरी जमेल की नाही? गेल्या दीड तास ही मुलगी सतत प्रश्न विचारत होती, बोलत होती. माझं दुखणारं डोकं त्याचं साक्षीदार होतं. हे मात्र अति झालं. आता आपल्याला झोप हवी आहे असं तिला स्पष्टच सांगायचं मी ठरवलं. माझं डोकं आता इतकं ठणकत होतं की मी नकळत दोन्ही बोटांनी स्वतःचं कपाळ चोळलं. तुम्हाला बरं वाटत नाहीये का? तिनं काळजीने विचारलं. माझं डोकं सकाळी दुखत होतं, मी म्हणाले. तिच्या बडबडीनं माझे डोकेदुखी वाढल्याचं काही मी तिला बोलले नाही. मग तुमच्याकडे काही औषध आहे का? तिने विचारलं. नाही. तिनं आपली बॅग उघडून आतून बामची बाटली काढून मला दिली. हे एक नवीन औषध आहे, निरंजना बाम. डोकेदुखीवर एकदम गुणकारी आहे. वापरल्यावर तुम्हाला एकदम ताजंतवानं आणि छान वाटेल. त्याचा सुवास छान आहे. त्यानं अंगदुखी पण थांबते. शिवाय चिकटपणाही नाही. हे आयुर्वेदिक औषध आहे. बाजारात मिळणाऱ्या इतर बामपेक्षा किंमत कमी आहे, पण हमखास गुण येतो. शिवाय जास्त खरेदीवर डिस्काउंटही मिळेल. ही सॅम्पलची बाटली आहे. आता माझी उत्सुकता वाढली. तू कुठे कामाला आहेस? मी विचारलं. मी निरंजना बामची सेल्स गर्ल आहे, ती हसून म्हणाली. खरंच हसणं प्रकृतीसाठी नक्की चांगलं असतं.